श्री ज्ञानदेव तुकाराम राजा समर्थ. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजाधिराज सद्गुरुनाथ समर्थ रत्नाकर महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त वासुदेव हरी. आज परमपावन आणि पवित्र गुरुवारचा संदेश. आपण एका मोठ्या उत्सवाच्या दिशेने आता जात आहोत. दत्त जयंतीचा मोठा उत्सव फार थोड्या अंतरावर येऊन पोहोचलेला आहे. 2 महिन्याच्या अंतरावरती पोहोचलेला आहे आणि म्हणून त्या दृष्टीने आपली सगळी आता तयारी सुरू झालेली आहे. आज गुरुवारचा संदेश तुम्हाला देत असताना प्रत्येक जन्माला आलेला जो जीव आहे या जीवाचं कल्याण होण्यासाठी त्यानं काय करायला पाहिजे, कधी करायला पाहिजे आणि कशासाठी करायला पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. ते ज्ञान आपणास पाहिजे. आपण जर अज्ञानामध्ये राहिलो तर आपला हा जन्म व्यर्थ आहे. म्हणून हा ज्ञान प्रकाश आपल्या अंतःकरणात पडणं अत्यंत गरजेचं आहे. नाहीतर एवढा मोठा अनमोल असा हा जन्म वाया जाण्याची भीती आहे. नव्हे नव्हे अनेकांचे जन्म वाया गेले. आतापर्यंत कोट्यावधी अब्जावधी जीव जन्माला आले आणि कार्य आपलं करून गेले. लक्ष 84 योनीमध्ये अनेक प्रकारचे जन्म आहेत, परंतु हा मानव जन्म श्रेष्ठ मानलेला आहे. का श्रेष्ठ मानलेला आहे? तर आपणास बुद्धितत्व हे चांगलं आहे, जास्त आहे इतर जीवापेक्षा, म्हणून हा अनमोल देह मानला जातो. मानव जन्म हा श्रेष्ठ मानला जातो.
काय करायचं या जन्मामध्ये? भगवान श्रीकृष्णाने सांगितले अर्जुनाला की हे अर्जुना, तू जन्माला आलेला आहेस तर तू ज्ञानही घेतलं पाहिजे आणि भक्तीही केली पाहिजे. दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या आहेत. ज्ञानाशिवाय भक्ती होऊ शकत नाही, भक्तीशिवाय ज्ञान मिळू शकत नाही. हे दोन्ही अत्यंत महत्वाच्या गोष्टी आहेत. एक जर कमी असेल तर सगळा जन्म निर्फळ होतो. आणि म्हणून आपण प्रत्येक गोष्टीचा विचार करायला पाहिजे. त्यासाठी आपला विवेक जागृत होणं गरजेचं आहे. तर विचार आणि विवेक याच्यामध्ये काय फरक आहे? विचार म्हणजेच विवेक आहे का? विवेकालाही विचार म्हणतात. मग विचार आणि विवेक ह्याच्यात काय फरक आहे? तर जो विचार असतो तो शुद्ध असेलच असं नाही, पण विवेक जो आहे तो शुद्ध असतो. आणि म्हणून आपल्या ठिकाणी विवेक जागृत झाला पाहिजे. जो विचार आहे तो अतिशुद्ध अशा प्रकारचा झाला पाहिजे, तो विवेक चांगला जागृत झाला पाहिजे. आणि मग हे सगळं करत असताना आपल्या जन्माचं सार्थक होण्यासाठी आपण जागृत असणं गरजेचं आहे. आपण जर जागृत नसेल तर कोणतंही कार्य व्यवस्थित होणार नाही किंवा त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळू शकणार नाही. जागृती अत्यंत महत्वाची आहे. आपण ज्ञान घेतलं पाहिजे, भक्ती केली पाहिजे, पण आयुष्य संपत आलं तरी सुद्धा ना ज्ञान घेतलं ना भक्ती केली, मग तो कशाच्या मागे पळायला लागलाय? तो हा जीव प्रपंचाच्या मागे पळायला लागलेला आहे. हा जीव अपेक्षेच्या इच्छेच्या मागे पळायला लागलेला आहे. षडविकाराच्या मागे तो पळायला लागलेला, धावू लागलेला आहे. मायेच्या पाठीमागे तो धावू लागलेला आहे. हा आपला जन्म, हा मानव जन्म <clears throat> श्रेष्ठ आहे. हा काही गोष्टींच्या अधीन आहे. हा मानव जन्म कशाच्या अधीन आहे? तो काळाच्या अधीन आहे, कर्माच्या अधीन आहे आणि गुणाच्या अधीन आहे.
आपण दिवसभरामध्ये कोण एक वेळचं भोजन करत असेल, कोणाला दोन वेळचं भोजन लागत असेल, कोणाला तीन वेळचं भोजन लागत असेल आपल्या शरीराच्या उदरनिर्वाहासाठी. पण काळ क्षणाक्षणाला आपलं आयुष्य खायला लागलेलं आहे. म्हणजे त्याची भूक किती मोठी आहे याचा विचारच केलेला नाही आपण. अहो, प्रत्येक क्षणाला तो आपल्याला खायला लागलेला आहे. आपल्या आयुष्यातला प्रत्येक क्षण खाण्याचं काम तो करतोय, म्हणजे आपल्या आयुष्यातला एक एक क्षण तो संपवायला लागलेला आहे खाऊन. त्यामुळं आपल्या डोळ्या देखत बालपण निघून गेलं तरी कळत नाही, आपल्या डोळ्या देखत तरुणपण निघून गेलं तरी कळत नाही, आपल्या डोळ्या देखत वृद्धापकाळ निघून गेला, आयुष्य संपत आलं तरीही आपल्याला काही कळत नाही. हे कळवून घेणार आहे कधी? कळता कळू लागे, वळता वळू लागे. कळवून घ्यायचंच नाही म्हटलं तर कधी कळणार आहे? करू नका काही, संत संग धरा. ह्या जीवाचं कल्याण होण्यासाठी आत्मज्ञानाची गरज आहे. आत्मज्ञान हे काय भाजीपाला नाही, सहज मिळणारी गोष्ट नाही. आणि आत्मज्ञानाशिवाय जीवाचा उद्धार नाही. आपल्याला आत्मज्ञान नाही मिळालं कारण ते सहज साध्य नाही, पण आत्मज्ञान मिळालेल्या व्यक्तीचा तरी आपण संदेश ऐकावा, आत्मज्ञान घेतलेल्या व्यक्तीचं तरी सान्निध्य मिळावं, सहवास मिळावा, हे तरी अपेक्षा ठेवायला काय हरकत नाही. त्यांच्याकडून ज्ञान घ्यायला तर काय हरकत नाही. करू नका काही, संत संग धरा. पण संत होणार कधी, साधू होणार कधी? त्याच्यासाठी अगोदर तो भक्त व्हावा लागतो. आपण भक्तच नाही मग काय करणार? आता दिसायला भक्त दिसतात ना, माळा घातलेले आहेत, गंध आहे, टिळे आहेत, सगळं आहे. उस डोंगा परी रसनो हे डोंगा, का भुलला अशी वरली आरंगा. अहो, दिसायला भक्त असून काय करतात? तो खरा भक्त असला पाहिजे. भक्तांची लक्षणं त्याच्यामध्ये पाहिजेत. कारण भक्त हा कसा असतो म्हणून सांगितलेला आहे.
तोही दिसायला इतर माणसासारखाच दिसतोय, पण त्याच्यामध्ये आणि इतर माणसामध्ये काय फरक आहे म्हणून सांगितलं तर जो भक्त आहे तो अनन्य भावाने भगवंताची सेवा करतो. आपली सर्व इंद्रिये, शरीरातील सर्व इंद्रिये भगवंताच्या चरणाजवळ समर्पित करतो. तो चरणावरती ठेवतो भगवंताच्या. आणखी काय करतो हा भक्त आहे तो? काय त्याच्यामध्ये वैशिष्ट्य भक्तामध्ये? त्याच्या हृदय मंदिरामध्ये तो भगवंताला साठवतो, चित्तामध्ये भगवंताला धारण करतो, मनामध्ये भगवंताला साठवतो, वाचेमध्ये भगवंताला साठवतो, काया वाचा मने सर्व शरीर त्याचं रोम रोमामध्ये भगवंत भरलेला आहे. तो भक्त आहे. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, संपूर्ण देहामध्ये विठ्ठल भरलेला आहे, म्हणजे तो विठ्ठलमय झालेला आहे. आणि मग त्याला जिथं जाईल तिथं विठ्ठल दिसतोय. सावता महाराजांना मळ्यामध्ये गेला, मळा दिसत नव्हता, विठ्ठल दिसत होता. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी, सगळ्या चराचरामध्ये भगवंतच दिसत होता साधू संतांना. ही दृष्टी त्यांना निर्माण झाली. त्याच्यासाठी पूर्णत्वानं ते शरण गेले आणि त्यांच्या दृष्टीपुढे अखंड भगवंत राहिला. आयसा दृष्टीपुढे, आता दृष्टीपुढे आयसा चितूर आहे, जो मी तुझ पाहे पांडुरंगा. भगवंता तो आमच्या दृष्टीपुढे अखंड राहावा. आणि मग आपल्या हृदय मंदिरात ज्यावेळी तुम्ही भगवंताला विराजमान करणार त्यावेळी तुम्ही भक्त झाला. राधा काय अलौकिक भक्ती आहे राधेची, पूर्णत्वाची भक्ती आहे, संपूर्ण समर्पण आहे भगवंताच्या प्रती. आणि ती राधा काय विनवणी करते भगवंताला, कृष्णाला आळवणी करते. काय म्हणते? मंदिरी कधी याल देवा माझ्या, मंदिरी कधी याल. ते कोणत्या मंदिरात यायचं आहे?
तर हृदय मंदिरामध्ये भगवंताला बसवायचं आहे तिला, आणि ती हृदय मंदिरात भगवंताची प्रतिष्ठापना करायची आहे. म्हणून ती म्हणते मंदिरी कधी तरी याल, म्हणजे माझ्या हृदयरूपी मंदिरामध्ये तुम्ही येऊन विराजमान व्हा. हे भक्त आहेत. आणखी भक्तांचे काय वैशिष्ट्य आहेत? भक्ताला कुठं जायची गरज लागणार नाही. नाना तीर्थे भ्रमे परिचित्त नाही नामे तरी ते व्यर्थ. कुठेही जावं लागणार नाही, तीर्थाला जावं लागणार नाही. आता जायचं नाही का तीर्थाला? मग जायचं नाही असे नाही गोष्ट, जाऊ शकतो. पण भक्त जर तीर्थाला गेला तर तीर्थ हे महातीर्थ होतं. ओ, तीर्थाचा सुद्धा दर्जा वाढतो, तीर्थ हे महातीर्थ बनत. ज्ञानेश्वर माऊलीच्या चरण स्पर्शाने इंद्रायणी महातीर्थ बनले. पुंडलिकाच्या सहवासामुळे चंद्रभागा महातीर्थ बनले. जे तीर्थ आहेत ते महातीर्थ होतात, भक्तामुळे होतात. एवढं सगळं भक्तांना प्राप्त होऊ शकते. कधी? याच देही याची डोळा पहा मुक्तीचा सोहळा. सगळं या जन्मात सगळं हे सुख अनुभवता येतंय. ते सुख काय आहे? वाचे बोलता नाही ते सुख काय सांगू. आता सुखाचं वर्णन करता येत नाही, असं अवर्णनीय असं सुख भगवंताच्या सेवेमध्ये आहे, त्यांच्या दर्शनामध्ये आहे. त्या सुखाला आपण पारखं झालो आहोत, त्या सुखापासून आपण दूर आहोत. म्हणून ह्या जन्माचं कल्याण करण्यासाठी साधू संतांचा उपदेश हा महत्वाचा आहे, तो ग्रहण केला पाहिजे. ऐकायला काय हरकत आहे, पण नुसतं ऐकणं उपयोगाचं नाही. आम्ही ऐकतो पण ऐकत नाही. नळे फुंकली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे, या ऐकण्याचा काही उपयोग नाही.
आणि मग आपण जर महाभारतामध्ये बघितलं, कौरव पांडवांचे युद्ध झाले, पांडवांना विजय मिळाला, सगळं झालं, कुरुक्षेत्रावर मोठी लढाई झाली, सगळे संपलं. शेवटी धृतराष्ट्र आणि गांधारी दोघेच राहिले, सगळे मारले गेले. पुत्रांचा वियोग किती मोठा झाला, पुत्रांच्या मृत्यूचा, सगळं संपलं. आणि शेवटी विदुरांनी धृतराष्ट्राला उपदेश केला. त्याच्या अगोदर कितीतरी उपदेश ऐकाय मिळालेला होता धृतराष्ट्राला, पण त्यातलं कुठलंच त्यानं काय घेतलेलं नव्हतं. पण ज्यावेळी सगळं संपलं, सगळं संपल्याशिवाय माणसाच्याही लक्षात येत नाही. दारू पिऊन शरीर बंद पडायच्या रचनेला आल्यानंतर मग दारू सोडण्याच्या हालचालीला तो लागतो. आयुष्यातला सगळा वेळ निघून गेल्यानंतर मग त्याच्या लक्षात येतं आपण काहीतरी सेवा करायला पाहिजे, भक्ती करायला पाहिजे. पण आहे तोपर्यंत काही लक्षात येत नाही. तीच अवस्था धृतराष्ट्राची झाली. आणि मग शेवटी शेवट तरी याचा गोड व्हावा म्हणून विदुरानी धृतराष्ट्राला उपदेश केला. आता धृतराष्ट्राला उपदेश करत तो ज्येष्ठ आहे, ज्येष्ठ बंधू आहे. लहानानं ज्येष्ठांना उपदेश करणं हे योग्य आहे का? पण हे तर लहान मोठा कोणी नाही, जो जाणतोय, जाणता आहे तोच श्रेष्ठ. आणि म्हणून विदुरांनी उपदेश केला. ते म्हणले, तात्यासाहेब, आता सगळं संपलंय, काय राहिलेलं नाही. आता तुमच्या शेवटच्या घटका सुरू होणार आहेत मृत्यूच्या, शेवट तर गोड करून घ्या. सगळं संपलं म्हणले, पण आता तुमचं स्वतःच तरी हित करून घ्या, शेवट गोड करून घ्या, तुमचं कल्याण करून घ्या. आता काय करायला पाहिजे? आता करायसारखं काय हाती उरलेलं नाही, जवळही कोण नाही.
हा स्वतः आंधळा आहे, जन्मांध आंधळा आहे, जन्मल्यापासून आंधळा आहे आणि पती आंधळा असल्यामुळं जन्मल्यापासून गांधारीने तिच्या डोळ्यावर पट्टी बांधलेली, म्हणजे तीही काय पाहू शकत नाही. आता दोघे आंधळे असल्यासारखी गोष्ट आहे आणि दुसरं कोण शिल्लकच राहिलेलं नाही. आता काय करायचं? तर या शेवटच्या वेळी विदुरांनी उपदेश केला, म्हणले तात्यासाहेब आता तुम्ही हे सगळं सोडा, सगळं सोडून तुम्ही आता सर्व गोष्टीचा त्याग करून वनामध्ये निघून जावा आणि भगवंताचं चिंतन करून व्रतवैकल्य करून शेवट तुमच्या देहाचा गोड करून घ्या. आता काही राहिलेलं नाही म्हटले, काही घटका शिल्लक आहेत त्याचा उपयोग तरी चांगला करा. आणि मग एवढा मोठा हा धृतराष्ट्र राजा, त्यांनी हा उपदेश ऐकला, सांगितल्याप्रमाणे त्यांनी, आणि ते म्हणले कुणालाही न सांगता तुम्ही निघून जावा वनात, सांगू नका कोणाला, गुपचूप निघून जावा वनात. सांगितलं का अडथळे येतात, कशाला जाता, काय करता, इथंच भाकर खाऊन बसा, आम्ही सांभाळतो वगैरे काय नाही. जावा म्हणले, कोणालाही न सांगता निघून जावा. आणि मग त्याच पद्धतीने धृतराष्ट्राने कोणालाही न सांगता त्या ठिकाणाहून जायला सुरुवात केली. बघा, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. डोळ्याला दिसत नाही, बरोबर कोणीही नाही. बघा, विचार करा, तरी सुद्धा धृतराष्ट्र ते सगळं सोडून वनाकडे जाऊ लागला. गांधारी मातेच्या डोळ्यावर काळी पट्टी बांधलेली आहे, तिलाही काय दिसत नाही, पण धृतराष्ट्र चाललेला पाहून ती सुद्धा त्याच्या मागे हळूहळू जाऊ लागली. काय म्हणजे भक्ती, अलौकिक भक्ती त्या गांधारीची. तिला म्हटलेत का मी चाललोय वनात, चल बरोबर? नाही, न सांगता कळे अंतरीचे गुज. एवढ्या श्रेष्ठ पदाला पोचलेली माणसं असतात. नाहीतर आता माणसं आहेत, ते माणसं आहेत का गिधाड आहेत का जनावर आहेत ह्याची गणनाच करता येत नाही. आणि मग गांधारी त्यांच्या पाठीमागे जाऊ लागली. वनामध्ये गेला, पवित्र तीर्थाच्या ठिकाणी थांबला, स्नान संध्या केले, उपवास केला, फक्त जलप्राशन केलं आणि पर्णकुटीत थांबून नामचिंतन करत बसला आणि पर्णकुटी पेटवून दिली. आणि आपला शेवट त्या ठिकाणी धृतराष्ट्राचा झाला. आपण एक चिंतन करायचं आहे की एवढं आयुष्यभरामध्ये ह्या धृतराष्ट्रानं काय मिळवलं? पाच पांडवांचं भांडण मिटलं असतं, कौरव आणि पांडवांमधलं भांडण मिटलं असतं, पण सुईच्या टोका एवढी सुद्धा जमीन द्यायचं नाही, काही त्यांना द्यायचं नाही अशी भूमिका घेतली, त्यांच्यावर अन्याय केला, खूप मोठे अपराध केले, त्रास दिला, छळ केला. द्रौपदीसारख्या एका महान स्त्रीचं छळ केला. शेवटी पदरात काय पडलं? काही शिल्लक राहिलं नाही, सगळं संपून गेलं. आणि मग आपल्याकडे तर काहीच नाही, आपण कुठं पुरणार?